शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज करडखेड नगरीत सत्यपाल महाराजांचे शिष्य संदीपाल महाराजांचा जो समाज प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्या कार्यक्रमाचे उद्घाटक नांदेड जिल्हा भारतीय जनता पार्टीचे ग्रामीणचे अध्यक्ष, शिक्षण महर्षी, लोकनेते, आमचे मार्गदर्शक व्यंकटराव पाटील गोजेगावकर साहेब, कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले या देगलूर शिवसेनेचे तालुका प्रमुख आमचे मार्गदर्शक आंबे सांगे साहेब, या नगरीचे माजी सरपंच आमचे मित्र पंकजभाऊ देशमुख, बिलोली शिवसेना तालुका प्रमुख बाबारावजी रोकडे साहेब, डॉक्टर गिरी साहेब, महिला उपजिल्हा प्रमुख सविताताई चप्पलवार, महिला देगलूर तालुका प्रमुख आमच्या मीराताई, पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हा अध्यक्ष महेंद्रजी गायकवाड, युवा उद्योजक आमचे रोलावर भाऊ, कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या कार्यक्रमाचे आयोजक शिवसेना ओबीसी विभागाचे तालुका प्रमुख आमचे मित्र अमोलजी स्वामी, विभाग प्रमुख नागेश भाऊ जोशी, कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, अतिशय आज करडखेड नगरीत आनंदाची गोष्ट आहे की सत्यपाल महाराजांचे शिष्य संदीपाल महाराजांचा जो समाज प्रबोधनाचा कार्यक्रम होत आहे, खरंच अतिशय समाज प्रबोधनपर हा कार्यक्रम आहे. आणि त्या कार्यक्रमाला व्यंकटराव पाटील गोजेगावकर साहेब उपस्थित झाले म्हणजे म्हणतात ना, चहामध्ये आणखी जास्त साखर पडल्यासारखं. आमचे रोकडे साहेब येत्या वेळेस सांगू लागले की गोजेगावकर साहेब आले म्हणजे अजून कार्यक्रमाला थोडी ताकद आली. आणि खरंच ते लोकनेते आहेत. मी त्यांना अनेक वर्षापासून ओळखतो.
साहेब जेव्हा मुखेड तालुका कमी- काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष होते तेव्हा मी नांदेड युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो. मी म्हणजे जुनं ओळखतो, एक भारदास भारदस्त एक संयमी नेतृत्व आहे आणि तोंडावरच नाही, माघारी साहेबांचं नाव कुठेही गेलं तरी एकदम अतिशय म्हणजे काम होते. आमचे आंबे सांगवे साहेब सांगतात की म्हणजे जे माणूस खरंच काम करते त्या माणसाचंच का नाव निघते. तसे साहेब आल्यामुळे पण आज आनंद झाला आणि पहिल्यांदाच मला इथं या मा- छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर महाराज एवढ्या मोठ्या महापुरुषांच्या आज जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला मला बोलण्याची संयोजकांना संधी दिली. हे महापुरुष यांचे जर विचार अंगीकृत केले तर जीवनात कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन जी स्वराज्याची स्थापना केली, छत्रपती शिवाजी महाराजांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा एखादं त्यावेळेस काय असं मोबाईल नव्हता, त्यावेळेस आंतरदेशी पत्र होतं, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्राची सुरुवात करते वेळेस छत्रपती शिवाजी जय शिवराय म्हणून पत्राची सुरुवात करायचे. म्हणजे शिवाजी महाराजांना आज जो बाबासाहेब आज जे घटनेचे शिल्पकार आहेत त्यांना आपण देशात तेवढं विद्वान माणूस, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना डोळ्यासमोर ठेवून जी भारताची राज्यघटना लिहिली, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं किती मोठं कर्तृत्व आहे त्या काळातलं. म्हणजे हे थोर राजे होते. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला होता तेव्हा औरंगजेबानं बी दुःख व्यक्त केलं. त्यांनी म्हणले की बाबा शिवाजी महाराजांचं माझं जमत नव्हतं, पण एवढा चांगला राजा, सर्व समाजाला घेऊन चालणारा, अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध काम करणारा एवढा चांगला छत्रपती शिवाजी राजा होता. आमचं वैयक्तिक काही एखाद्या वेळेस आमची दुश्मनी असेल, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काम होतं सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी, अन्याय अत्याचाराच्या विरोधात, माता भगिनींसाठी जे काम होतं, खरंच त्यांचं काम एकदम अतिशय उल्लेखनीय काम होतं. आणि त्यांचा आज जो करडखेडमध्ये कार्यक्रम होत आहे अतिशय आनंदाची बाब आहे. त्याबरोबरच समतेची शिकवण देणारे महात्मा बसवेश्वर महाराज, या बसवेश्वर महाराजांनी वयाच्या आठव्या वर्षी म्हणजे संन्यास घेऊन आज त्यांनी जे बालविवाहाला विरोध केला, एखादी जर महिला कमी वयात विधवा झाली म्हणजे ते एक दुःखद दुःखदच गोष्ट आहे, पण विधवा विवाहाला त्यांनी मान्यता दिली म्हणजे हे पण अतिशय एक खूप मोठे महापुरुष होऊन गेले. आणि त्यांचं बी आज जे दोन या महापुरुषांची करडखेडमध्ये आमच्या अमोल स्वामी आणि त्यांच्या सर्व मित्रमंडळींनी जे जो कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करतो. आज गोजेगावकर साहेब इथं आहेत, मी काही जास्त बोलत नाही, ते अतिशय विद्वान आणि त्यांचं माझं जेवढं वय आहे त्या साहेबांचा तेवढा अनुभव आहे राजकीय, मी एक छोटा कार्यकर्ता आहे. खरंच अमोल स्वामी स्वामीचं मी कौतुक करतो आणि त्यांनी मला या कार्यक्रमाचं स्वागत अध्यक्ष म्हणून मला आज जो मान दिला, सन्मान दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय बसव अण्णा.
अध्यक्ष एस सी ओबीसी मोर्चांचे अध्यक्ष आमचे स्नेही आदरणीय मंगेशजी कदम, ज्यांचं आपण या ठिकाणी मार्गदर्शन ऐकलात, ते आमचे मित्र रोकडेजी, या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय आत्ताच आलेले धडके पंकज देशमुख, बाळासाहेब देशमुख, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मजगे सावकार, उपस्थित बाळासाहेब देशमुख, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे नरसिंह महाराज आणि ज्यांच्या माध्यमातून असा सुरेख असा या ठिकाणी कार्यक्रम ठेवला अमोलजी स्वामी, नागेशजी जोशी, ज्यांनी सुरेख असं या ठिकाणी संचालन करतात ते जाधव, आणि या ठिकाणचे आमचे स्नेही आदर डॉक्टर गिरीजी आणि संदीपाल महाराजांच्या टीममधले सर्व आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, या ठिकाणी आपण महापुरुषांची जयंती साजरी करत असते वेळेस आपण त्यांचे विचार घ्यावेत, आपल्या सर्वांमध्ये परिवर्तन व्हावं या अनुषंगानं आमचे अमोल स्वामी नागेश जोशीने कार्यक्रम घेतला. पण आणखी लोकांना कार्यक्रमाचं महत्त्व काय, आमचे या ठिकाणी कावळगावचे वाघमारे उपस्थित आहेत, मीडियाचे मिलिंद वाघमारे, कार्यक्रमाचं महत्त्व आणखी आपल्याला समजलेलं नाही. या महिला मोर्चांचे चप्पलवार मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, मीराताई, हे ब्रेन वॉश होण्यासाठी आपलं डोकं वेगवेगळ्या विचारानं, वेगवेगळ्या पद्धतीनं आपण डोक्यामध्ये काहूर माजलेलं असतं. त्यासाठी ब्रेन वॉश जर करायचं असेल, चांगल्या वक्त्यांना असं प्रबोधन ज्यांच्या माध्यमातून संबंध महाराष्ट्रामध्ये होतंय अशा वक्त्यांना जर आपण बोलवलो, एखादा ब्रेन वॉश करायचं असेल तर आपण एखादा डॉक्टर गिरी आहे तिथं आपण त्यांच्याकडे जाऊ. त्यांना जर विचारलं आपण की माझे बुद्धी काम करत नाही, माझे विचार काम करत नाही, हे डोकं साफ करायचं असेल तर तुमच्याकडे काही मेडिसिन, इंजेक्शन किंवा एखादा काही जर असेल तर हे कुठेही नाही. हे ब्रेन वॉश करायचं असेल तर चांगल्या विद्वानांना, चांगल्या वक्त्यांना आपण जोपर्यंत गावात बोलवत नाही, एखादा शब्द कानावर पडला तर त्या माणसांमध्ये परिवर्तन होते. म्हणून अशा प्रबोधनकारला या ठिकाणी बोलवलेला आहे. अमोलजी, तुम्ही कार्यक्रम खूप चांगला घेतला. नागेश जोशीजी, तुम्ही चांगला कार्यक्रम घेतला. पण मला सर्वांना विनंती करायचं आहे, असे समाजामध्ये जे काही कार्यकर्ते पुढे येतात त्या कार्यकर्त्यांना कोणत्या विचाराचा, कोणत्या पक्षाचा याच्यापेक्षा विचार न करता आपल्या गावांमध्ये एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी होतोय. हे कार्यक्रम तुम्हाला बार बार ऐकायला मिळणार नाही. तुम्ही आता जर पाहिलात, खूप मोठं प्रबोधन आहे. मी तुमचा पाळ्याला कार्यक्रम ऐकला, खूप असा सुंदर कार्यक्रम आहे आणि याच्यातून आपल्याला खूप काही घेता येत. ज्या महामानवांचे, महापुरुषांची आपण जयंती साजरी करतो, शिवाजी महाराजांचा इतिहास जर आपण वाट आठवलं तर सर्व छोट्या छोट्या मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत आपल्याला सर्वांना कल्पना आहे. जगतज्योती महात्मा बसवेश्वरांची आपण सर्व वयाच्या आठव्या वर्षी संन्यास, या सगळ्या बाबींचा विचार जर आपण केलो, म्हणून या महापुरुषांची जयंती आपण चांगल्या पद्धतीनं साजरी करावी, प्रत्येकाने वेळ दिला पाहिजे आणि त्यातून आपल्याला मार्गदर्शन काय मिळतंय हे मार्गदर्शन घेण्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहून जर मार्गदर्शन घेतला तर फार मोठं जीवनामध्ये परिवर्तन होते. आपल्यालाच कळतंय असं नाही, काही बुद्धिवंतांच्या सत्संगामध्ये आपल्याला राहावं लागतंय. सत्संगामध्ये राहिल्याशिवाय आपल्या जीवनामध्ये परिवर्तन होत नाही. सत्संग कशाला म्हणतो आपण, हे अतिशय महत्वाचा विषय आहे. म्हणून अशा विचारानं जर प्रत्येक माणूस जर चालण्याचा जर प्रयत्न केला तर समाजामध्ये खूप काही प्रगती होऊ शकेल असं म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरू शकत नाही. बस यापेक्षा जास्तीचं न बोलता अमोलजी स्वामी आमचे नागेश जोशी, खूप खूप तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतोय. असेच कार्यक्रम घेत जा, खचू नका. लोकांची साथ जरी मिळत नसेल तरी माणूस प्रयत्नवादी जर राहिला निश्चितपणानं त्याला एके दिवशी यश येते. आणि अशा पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी कार्यक्रम घेतलात. मुद्दा म्हणून मी उपस्थित राहिला. खूप तुमचं या ठिकाणी कौतुक करण्यासारखं आहे. हे यांची वेळ मिळत नाही, हे तारखा मिळत नाहीत, पण तुम्ही तारीख घेतलात. तारीख घेण्यासाठी वेटिंगमध्ये राहावं लागतं, पण तारीख घेतलात. आता तुम्ही त्यांचा कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी ऐकणार आहात, चांगला ऐका. त्यांचा कार्यक्रम संपेपर्यंत बसलात तर खूप मोठं म्हणजे चांगलं आपल्याला या ठिकाणी संधी मिळेल. बस सर्वांना परत एकदा कार्यक्रमाच्या संयोजकाला या ठिकाणी धन्यवाद देऊन माझे विचार या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराज जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज मोजे करडखेडे येथे आयोजित करण्यात आलेले सत्यपाल महाराजांचे शिष्य संदीपाल महाराज यांचा जो समाज प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, आजच्या या कार्यक्रमाला कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आमचे मार्गदर्शक भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे लोकसभेचे नेते व या नांदेड जिल्ह्याचे तुम्हा आम्हा सर्वांचे श्रद्धास्थान असलेले व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर साहेब या कार्यक्रमाला उपस्थित, ज्यांनी आताच मार्गदर्शन केले, शिवसेना नांदेड जिल्हा एस सी ओ बी सीचे जिल्हा प्रमुख व या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आदरणीय मंगेशजी दादा कदम साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित या गावचे सरपंच देशमुख साहेब व शिवसेना देगलूरचे घाळप्पाजी आंबेसांगे, महिला आघाडीच्या सविताताई चप्पलवार, मीराताई तमलूरकर व परिसरातून आलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, नाव घेण्याच्या ठिकाणी वेळ कमी आहे. आताच या ठिकाणी सविस्तर असं मार्गदर्शन आदरणीय मंगेशदादा कदम यांनी या ठिकाणी आपणाला केलेलं आहे. बंधूंनो, छत्रपती शिवाजी महाराज असतील की महात्मा बसवेश्वर असतील, या थोर महापुरुषांचे विचार जर तुम्ही आम्ही सर्वांनी जर अंगीकृत केल्या आणि त्यांचे विचार जर आपण आत्मसात केल्या तर येणाऱ्या पिढीला निश्चितच या ठिकाणी एक चांगली दिशा मिळाल्याशिवाय राहणार नाही. बंधूंनो, टाइम भरपूर झालेला आहे. मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आदरणीय व्यंकटरावजी पाटील आहेत. त्या लगेच कार्यक्रमाला उशीर झालेला आहे आणि लगेच सत्यपाल महाराजाचं प्रबोधन ऐकण्यासाठी तुम्ही या ठिकाणी सर्व जमलेला आहात. येणाऱ्या काळामध्ये तुम्हा आम्हाला सर्वांना ज्या काही आपल्या मनामधील जे काही वाईट अनुरुद्ध गोष्टी असतील त्या सर्वांनी या जयंतीच्या निमित्तानं सोडून देऊन एक चांगला निरोगी व चांगला समाज कसा घडल याच्याकडे तुम्ही या जयंतीच्या माध्यमातून बघावं. या ठिकाणी संदीपान महाराजांनी अतिशय सुंदर असं समाज प्रबोधनाचं काम या भागामध्ये केलेलं आहे. त्यांनी अमरावती येथून या ठिकाणी आज आपल्या करडखेड इथे आलेले आहेत. बंधूंनो, निश्चितच सर संदीपान महाराजाचं तुम्ही आम्ही जर या ठिकाणी जर प्रबोधन ऐकला आणि त्यांचं नुसतं करमणूक म्हणून न करता, त्यांच्याकडे करमणुकीचा कार्यक्रम म्हणून न पाहता त्यांनी जे काही आपणाला समाज प्रबोधन या ठिकाणी करतील आणि त्यांच्यामधल्या चार दोन गोष्टी जर तुम्ही आपण आत्मसात केल्या, निश्चितच तुमच्या आमच्यामध्ये या ठिकाणी बदल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपली हे जे थोर महात्मे आहेत, महापुरुष आहेत, महात्मा बसवेश्वर, छत्रपती शिवाजी महाराज, या जयंतीच्या निमित्तानं जर या महापुरुषांचे आपण जयंतीची साजरी केलं करणार करणार आहोत तर आपल्याला कुठंतरी याचा नक्कीच आपल्याला संदीपान महाराजाचे जर विचार आत्मसात करून जर त्या पद्धतीने चालण्याचा प्रयत्न केलो तर निश्चित जयंती साजरी केली त्याचं आपल्याला समाधान मिळेल, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि करडखेड व करडखेड परिसरातील आलेल्या सर्व सद्भक्तांना, गावातील सर्व नागरिकांना विनंती करतो, अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी अमोल स्वामी आणि आमचे जोशी महाराज या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. या कार्यक्रमाला वेळातला वेळ काढून आदरणीय व्यंकटराव पाटील या ठिकाणी आले त्याबद्दल व आम्हाला या ठिकाणी या कार्यक्रमाला बोलविल्याबद्दल या आयोगाचा स्व स्वागताध्यक्षांचं, या गावकऱ्यांचं शब्द सुमनाने सर्वांचं स्वागत करून पुन्हा एकदा या जयंतीच्या निमित्तानं समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा देऊन मी माझं मनोगत या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.